श्री ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
तर बघा, सकाळची सुरुवात झाली आणि सुंदर अशा दिवसाची सुंदर सुरुवात.
श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय.
सकाळ सकाळ सुरुवात अशी सुंदर झाली ना, तर आणखीन दिवस फ्रेश वाटतो, फ्रेश जातो.
सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर आपली झाली सुरुवात आणि सगळीकडे हिरवं हिरवं, थंडी, आज थोडी थंडी पण कमी आहे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. सकल संत भगवान की जय.
तर ते गायांखालचं शेण भरून राहिले तिथं.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मी झाडलं शेळ्यांखाली, शेळ्या परत बसल्यात सगळ्या, उभा एक पण उभा राहिलेली नाही. तर बघा, चिचीला चिचा आता केवढ्याला झाल्यात, आल्यातच खायला. आता पाडाला आली चेंच. वातावरण सकाळचं आहे ना, आज थोडं आभाळ आल्यामुळं थोडं असं धुंदकल्या धुंदकल्यासारखं आहे.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
गाया पण अजून सगळ्या बसलेल्या आहेत, फक्त माझी सकाळ झाली म्हणायचं आहे का नाही, बाकी सगळे झोपलेले आहेत. तर चला, हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर चला, आज म्हणजे कालपासूनच बाया आहेत खुरपायला वावरात. तर पाण्याची पण तयारी चालली, कारण ते आहे ना, हे घरचं पाणी आहे, घरचं विहिरीचं पाणी त्यांना नाही जमत, कारण आता सवय झाली सगळ्यांना जारच्या पाण्याची. तर जारवाला इकडे येतोच आहे, तर म्हणलं चला आपण पण एक जार घेऊ, कारण बायांना पण नाही का पाणी लागतंय. तर जार ठेवला आणि वाट बघतोय जारच्या गाडीची यायची. तर जारची गाडी काय अजून नाही आली. आता आल्यावर एक जार भरून घ्यायचं ठरवलं आहे, पण आता जारवाला इथं आल्यावर कोण सांगन नेमकं. तर चला, ठेवला तिथं जार आणि चालले, कारण चट आता पुढं येणारच ना वावराकडं जार, तर तिथंच त्याच्याकडून जार उतरून घेता येईल. आता इथं पण किती वेळ थांबणार ना, आहे का नाही. अजून काय आला नाही, कधी येतोय माहीत नाही. तर पाठीमागं कांदे सुकू पण राहिले, त्याच्यामुळं खुरपायची गडबड चालली. तर बायांचं टायमिंग नाही झालं अजून. बाया 11 वाजता येत असतात, पण मी लवकर चालले म्हणलं तोपर्यंत एखादा वाफा खुरपून होईन. तर डब्बा बिब्बा जेवायची सोय लगेच सोबतच आहे. तर चला मग पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा. बघा इकडून खुरपायचे राहिले तर कसे गज भरले वाफे गवताचे. तर बघा इथं मी शर्ट बिर्ट घालून रेडी झालेले आणि आता इथं खुरपीते. तर इकडून एवढे झालेत खुरपून आणि इकडे एवढे राहिलेत अजून. तर आता मी काय करते, इकडून अलीकडच्या साईडने निम्म्या वाफ्यात गवत नाही ना, तर निम्मा वाफा नंतर बघू, गवता गवताचं काढून घेते आहे का नाही. म्हणजे काय होईन, बाया आल्या की सोपं होईन सगळ्यांनाच. इकडं थोडंसं गवत कमी तर सगळ्यांना सारखं राहीन मग खुरपायला. तर चला मग.
स्वयंपाक झाला आणि आज आता आहे ना फक्त डोकं बिकं विसरायचं आणि बाकीचं काही नाही आवरायचं, डबा भरायचा आणि डायरेक्ट वावरात. तर तुम्हाला तर माहीतच आहे आपली कांद्याची खुरपण चालू आहे. कालचा ब्लॉक नाही आला तर त्याच्यामुळेच नाही आला, कारण बाया होत्या खुरपायला आणि खुरपायच्या वेळेस कधी ब्लॉक घ्यावा ते कळत नाही, तर नाही घेतला. म्हणलं जाऊन दे, चला असू दे, एखाद्या दिवशी खाडा झाला तर काही होत नाही. मग काल नाही घेतला ब्लॉग, तर आज सकाळ सकाळ म्हणलं चला सुरू करावं. तर आज किती कांदे खुरपून झालेत आणि किती राहिले ते तुम्हाला दाखवते पुढं. आणि ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आणि <clears throat> वावर पाठीमागे यांनी सुपर फॉस्फेट बी टाकले, तर पाणी पण सोडणार आहेत. आणि <clears throat> पाणी दिल्यावर कांदे टवकरत आहेत, पण मग आता बघू कसे होते. तर चला पुढं. सध्या ते उन्हाने असे सुकून गेल्याने होते, तर मग त्याच्यामुळे त्यांना म्हणलं लगेच पाठीमागं पाणी सोडा. तर अजून खुरपायचं राहिले, आजच्या दिवस आहेत बाया, तर घेऊ खुरपून आणि काय राहील ते उद्या खुरपिता येईल. आणि पाणी दिल्यावर मग कांदे जरा त्यांना जीव येईन आहे का नाही, बारीक बारीक असल्यामुळं ते तवा सुकत आहेत उन्हाने, दुपारच्या भरी दिसत नाही. तर बघू कसे होते. तर चला पुढं ब्लॉगला राहा कंटिन्यू आहे का नाही.
चला दिवस मावळलाय, दिवस मावळलाय म्हणजे पूर्णच अंधार पडलाय. बघा सूर्य दिसतोय का? सूर्य गेला त्याच्या घरी, तरी मी अजून वावरातच आहे. बाया गेल्यावर मी एवढा वाफा खुरपलाय, त्याकडच्या ह्याकडेला इथपर्यंत वाफा आणला. आणि 2 दिवसापासून आहे ना ब्लॉकवर दुर्लक्षच झालं थोडंसं, ब्लॉकच घ्यायला बनाना. तर म्हणलं चला आता थोड्या वेळ यांच्याशी गप्पा मारा, कारण आहे ना कांदे वाळलेत आणि पाण्यावर आलेत. पाण्यावर कांदे आल्यामुळं असं झालं मला की कधी खुरपण होईना आणि कधी नाही. आता 2-4 दिवस होत्या बाया, आता उद्या आहे ना राहिलेत 5-6 वाफी, पण मग म्हणलं खुरपीन घरची घरीच, तर त्याच्यामुळं उद्या नाही बोलवलं बायांना.
आणि <clears throat> काय होतं ना, सगळंच जर बायाकून करून घ्यायचं म्हणलं तर आपल्याला काही परवडत नाही. त्याच्यामुळं म्हणलं नको आता इकून राहिले तेवढे 4-5 वाफे, गवत नाही म्हणलं, गवत कमी आहे तर खुरपीन म्हणलं मग माझी मी. तर त्याच्यामुळं बायांना आता उद्या नाही सांगितलं, पण वाफा एवढा राहिला आहे घ्यायचा. बाया गेल्यावर एक वाफा घ्यायचा होता मला, पण एवढा राहिला आहे पुढं. हे बघा इकून इकून आणलं एवढा. गवत कमी आहे म्हणजे आता कमी आलं आहे, इकडं लय होतं, त्याच्यामुळं 2-4 दिवस गेलं खुरपायला. आणि नेमकं पाणी राहिलं आहे, पाणी राहिल्यामुळं वावर खुरपून घेणं गरजेचंच आहे सणा सणा. तर आज सकाळी मी 8:30 वाजता वावरत होते, 8:30 ते आता वाजले 6:45, 6:45 वाजेपर्यंत वावरातच आहे. पण असं वाटतं जाऊन द्या तेवढंच होईन, एखादा एखादा वाफा करता करता 1-2 वाफे. आता उद्या आहे ना मला एवढं काही करून घ्यावंच लागन, आणि नाहीच झालं तर परत दिवशी सकाळी येऊन परत घ्यावं लागणार आहे. तरी त्यांनी सुट्टीच्या नंतर एवढं खुरपलं, म्हणले जाऊ दे आता हे कडीचं घेतो म्हणे एवढं, तर सुट्टीच्या नंतर पण एवढं खुरपलं त्यांनी. ते काय असतं ना, गवत असलं आणि हे कांद्याची खुरपण आहे ना चिकट चिकट असते थोडी, म्हणजे याला सरळ खुरपा हाणता येत नाही, त्याच्यामुळं किती खुरपा हेच नाही होत, उरकतच नाही ते. मग काय करणार आहे, नाही नाही उरकलं. त्याच्यामुळं 2 दिवस झाले ब्लॉकला जरा सुट्टीच मारली मी, पण आता म्हणलं नको आता सुट्टी मारायला, आज थोडासा टाकू. तर पोलवर बघा लाईट लागलेली आहे, लाईट दिसते. आणि मला आत्ताशी घरी जायचं आहे, अजून घरी जाऊन हातपाय धुवायचे, चहा बी घ्यायचा, मग फ्रेश झाल्यावर जशी बरं वाटतं, मग स्वयंपाक करायचा. तर मग आता काय करणार आहे, रानातले काम आल्यावर कधी कधी ॲडजस्टमेंट करावं लागते कधी कधी. आता झालं एवढं खुरपलं का आता एवढं खुरपायसाठी पर दिवस मावळूस तर रानात थांबावं लागतं. आणि आता झालं एवढं खुरपलं ना, तर बघा बघा पोलची लाईट लागली वावरात, इथून तिथून पोल आहेत आणि रस्त्याने पण पोल आहेत. <laughs> पूर्ण अंधारच पडलाय मला. निघता निघता चला चला म्हणता म्हणता पटकन उठू वाटत नाही, थोडंसं घेते थोडंसं घेते असं म्हणता म्हणता लय टाईम झाला. आणि त्यातली त्यात हातात जारण कशीन पिशी आणि तुमच्याशी गप्पा मारीत चालली. एकटी चलूच तर म्हणलं चला तुमच्याशी गप्पा मारीत चलू. तर 10-12 सावडी झाल्या आता माझ्यावर.
पण जाऊन द्या. कांद्याचं काम कसं असतं, एकटीचला खुरपायचं नसतं. कपाशी ते असले ना तर मग 2 दिवस जादा गेलं तरी काही नाही वाटत. पण हे काम आहे ना पटकनच करून घ्यावं लागतं, कारण मागून कांदे वाळलेत, पाणी द्यावं लागेल त्याच्यामुळं. तर चला मग आता इथंच ब्लॉगला एंड करते. तर ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.